ओके, आज आपण भातसई जिल्हा रायगड या ठिकाणी आलेलो आहोत. मानाची जत्रा भातसई या ठिकाणी भरत असते. नवसाला पावणारी महादाई देवी या ठिकाणी हजारोच्या संख्येने भक्तजन जमलेले आहेत. आपण या ठिकाणचे ग्रामस्थ यांना या यात्रेबद्दल आणि गल लावण्याची जी प्रथा आहे त्याबद्दल आपण विचारू. आपलं नाव काय?
हरिश्चंद्र उमाजी खरवले.
हे जे आपण यात्रा जी बोलताय ही केव्हापासून या ठिकाणी भरते?
ही यात्रा भरते एकोणीसशे सातला हे मंदिर बांधलं गेलं, पण त्याच्या आधीपासूनच ही यात्रा या ठिकाणी भरते.
गल लावतात ज्याला, म्हणजे अर्थात ही देवी त्याच्या नवसाला पावते, त्याच्यात पाठीला गल लावतात.
हो हो, बरोबर आहे.
तर मध्यंतरी मला ऐकवत येते की ही प्रथा पोलीस बंद करण्यासाठी आले होते, याच्याबद्दल आपण काय सांगाल?
हा, त्याची आख्यायिका त्याच्याबद्दल आम्हाला मागच्या आमच्या पूर्वजापासून ती माहिती आहे की ब्रिटिश काळामध्ये या दिवशी गळ लागायच्या दिवशी हे ब्रिटिश काळामध्ये पोलीस आले होते आणि हे हे अघोरी क्रिया आहे असं त्यांना वाटलं आणि ते बंद करण्यासाठीच आले होते. पण अचानक भुंगे त्याच्या पाठीमागे लागले. भुंगे कुठून आले काय कल्पना नाही, पण ते भुंगे हे ग त्यांच्या पाठीमागे लागले आणि ते पोलीस इथून निघून गेले. आणि नंतर आम्हाला ह्या त्याच्याबद्दल गळ चालू ठेवण्यासाठी ही सनद आमच्या तहसील कार्यालयावरून आम्हाला ती सनद मिळालेली आहे.
तर ही यात्रा एक दिवसाची असते, तर याच्या पाठीमागे आपण एक आदर्श गाव भातसई म्हटलं जातं. ही एवढी मोठी यात्रा रायगड जिल्ह्यातली, रोहा तालुक्यातली ही मोठी जत्रा म्हणावी लागेल. आपण कशी काय हँडल करता? ते काय स्वयंसेवक आपले असतील, गावकरी मंडळी असतील, सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, एका गावाला एवढी मोठी जत्रा हँडल करणं हे अशक्य प्राय. आपण कशी काय याचा गमक काय आहे?
याच्या पाठीमागे आम्ही ग्रामस्थ मंडळ आहे आमचं, आमची गावकी भरते आणि त्या गावकीमध्ये आम्ही सर्व नियोजन करतो अगोदरपासून, म्हणजे जवळ आठ दिवस अगोदर ह्या यात्रेचं आम्ही नियोजन करतो. याच्यामध्ये कमिट्या नेमलेल्या असतात. वास्तविक आमची ती ही यात्रा आहे त्याच्या अगोदर आमच्या गावातून पालखी निघते आणि ही पालखी आमच्या चार गावातून फिरते.
आणि दुसऱ्या दिवशी ही यात्रा असते. ती यात्रेचं नियोजन आम्ही आठ दिवसापूर्वीच करतो. त्याच्यामुळे वेगवेगळ्या कमिट्या आहेत, म्हणजे गळ लावण्यापासून ते सगळं ह्या हँडल म्हणजे जागा देण्यापर्यंत, दुकानं लावण्यापासून हे सगळे कमिटी नेमलं, अगोदरच कमिटी नेमतात आणि त्याप्रमाणे सर्व कमिट्या चांगल्याप्रमाणे त्याप्रमाणे काम करतात आणि त्याचं नियोजन आम्ही पूर्वीपासून केल्यामुळे आम्हाला ते सोपं जातं.
धन्यवाद. तर आपण ह्या यात्रेचं स्वरूप पाहू शकता. तर भातसई या ठिकाणी भरलेली यात्रा आपण स्वरूप पाहू शकता. असंख्य हजारो भक्तजन या ठिकाणी यात्रेला उपस्थित आहेत. या ठिकाणी सूर्योदय उत्तर रायगड जिल्हा प्रतिनिधी नारायण म्हात्रेसह कॅमेरामन विशाल म्हात्रे, नागोठणे.